भूक लागली हो मला.
अहो जरा नीट हे केलं ना, म्हणजे फ्राय केलं ना तर भारी बनतं ना.
आहो हर्षद किती मार्क पडले? तुझा result माझ्या हातात आहे, चल आपण बघू एकदा किती. माझा जसा जन्म झाला ना तसं मला सगळं स्वयंपाक करता येतं.
हमारे घर में चिकन बन रहा है.
हर्षा नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉग मध्ये.
स्वॅग वाढत चालला देशीचे भाव, लॅम्बोर्गिनीला सोड बैल गाडीला भाव, एकदम कडक मराठी ऋषिकेश माझं नाव, जबरी पोरांचं बुमदारा शिव आपले गाव.
मी सकाळी सकाळी उठलो, मला बँकमध्ये थोडंसं काम होतं, ते काम करून आलो. एस बी आय मध्ये पण गेलो. एस बी आय मध्ये खूप जास्त गर्दी असती, बट तिथला स्टाफ जरा सपोर्टिव्ह होता, त्यांनी लवकर लवकर काम करायला मदत केली. तर ऍक्सिस बँकेत गेलो, तिथं पण थोडं बँकेचं काम होतं, ते काम फिनिश केलं. आरोहीचं एटीएम कार्ड आलं होतं, त्याचा पिन जनरेट केला आणि आता फायनली घरी आलोय. आमच्याकडं कोण आलं, आमच्याकडं कोण आलं, आमच्याकडं कोण आलं, हे तकलं कोण आहे तकलं.
हाय कर मामाला म्हण हाय.
आणि आरोहीला ना एकदम मळमळ सारखं होतंय, तिला बरंच वाटत नाहीये. काल पण ती म्हणत होती तिचा घसा खराब आहे, घसा खराब आहे, तिच्या ना खाण्यात काहीतरी आलेलं आहे. कसं होतंय ग?
उलट होत.
झाली उलटी? आता जरा मोकळं वाटेल तुला. तुझा घसा दुखत होता ना कालपासून, त्याच्यामुळे झालं असेल. कस काय दुखतोय पण ग?
काय माहिती आज
काहीतरी खाण्यात आलंय तुझ्या.
अपचन झालं वाटतं.
तर काही आज आहे ना आमच्याकडं मम्मीने ना कागद शेक बनवलेला आहे. मम्मीने काय केलं, त्या आईस्क्रीमचा कागद पण त्याच्यात टाकून दिला. कागद का बरं टाकला ग?
अरे मला लक्षात नाही, ते असं वतलं आणि ते पडून गेलं त्याच्यामध्ये का.
सगळे तोंडातून कागदच निघतात आता त्या आईस्क्रीमच्या झाकणाचे. छान होता का काय कागद शेक. उद्या न्यूजपेपर शेक बनव ग. तुला काय ट्राय करायचंय काही? कपडा शेक, कपड्याचे धागे पण टाकू शकते मम्मी. केस शेक का? अच्छा दा, दाखव कागद निघालेला तोंडातून. हे बघ, काय
हे बघ किती कागद निघाले.
अरे बाप इकडं आण.
खोटं सांगतोय तो.
नाही खरं माझ्या याच्यात निघाले ते.
हे बघ, अरे त्याच्यात किती कागद निघाले. प्लास्टिकची वाटी भर झाली टाकली नाही मम्मीने. आता ना आम्हाला एका घरभरणीला जायचंय, त्यासाठी माझं आवरलेलं आहे, आरोहीचं आवरलेलं आहे, हर्षदचं आवरलेलं आहे, मम्मीचं आवरलेलं आहे. आम्ही एक फ्रेम पण घेतलेली आहे. आता जातो एकदा गाडी वळवून आणतो. अरे बापरे, गाडी बघ किती खराब झालेली आहे. इकडे बोरचं काम झालं ना त्या दिवशी गाडी झाकवायला पाहिजे होती मी, गाडी खूप खराब झाली आहे. गाडी ना पुसून घ्यावं लागणार आहे. त्या दिवशी झाकून टाकायला पाहिजे होती राव आपण. कालच घेतला ना तो बोर?
हो,
काल सकाळपासूनच चालू होता खडखड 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 खडखड.
कालपासून गाडी पण नाही काढली ना आपण.
हम्म. बापरे ती धूळ.
तर आता आम्ही असं डिसिजन घेतलंय, कारण की गाडी नीट इतकी खराब झालेली होती आणि ते आमच्याकडून नीट आहे ना प- पुसल्या पण नव्हती जात. तर आम्ही ना बाहेर जाताना ना तिला वॉश करून घेणार आहे. तर आता चाललोय. मागं घे.
बाप बाप बाप, किती दूर.
बापरे, गाडी ना घरी स्वच्छ करणं पॉसिबलच नाहीये. डायरेक्ट आता जाताना ना गाडी वॉश करून घेऊ बाहेरच प्रेशर वॉटरनी. काहीच बरं झालं घराजवळच वॉशिंग सेंटर भेटून गेलं. आता गाडी ना वॉश करून घेऊ मस्तपैकी. हर्षदचा ब्लॉग चालू आहे इकडे. बोल बोल, तुझ्या ब्लॉग मध्ये तू कसा बोलतो बघायचं आम्हाला.
आणि गाडी ना खूप घाण झालती ना, त्यामुळे ना आता इथं वॉश करण्यासाठी आलोय. आणि घराजवळच वॉशिंग सेंटर होतं त्यामुळं.
गाडीची मस्तपैकी फ्रेश मध्ये आंघोळ होऊन गेली. ए अरे हर्षद, तुला आंघोळीचं जीवार आलं होतं ना, तू करून घे इथं प्रेशर वॉटरनी. आरोही तुला गोरं व्हायचंय का? करून घे. मम्मी तुला करून घ्या, सगळ्यांना चान्स आहे. गाडीला असं कोणी स्वच्छ करत असल्यावर किती भारी वाटतं मस्त है ना आरोही? गाडीला असं धुतल्यावर किती भारी वाटतं ना, असं कोणी साफ करताना असं वाटतं गाडीला बघतच राव, है ना मम्मी?
कलर भारी म्हणजे शाईन होतो कलर.
झाकून टाकायची जिम्मेदारी नाही आपली.
जाऊ दे आता, हर्षद आरोहीची जिम्मेदारी आहे गाडी झाकून टाकायची.
एक दिवस तरी मी पावसात गेले होते झाकायला.
नाही पावसात चालतं का, पण हे धुळीचं आणि त्याचं लय खराब होऊन जाते गाडी.
नाही, पावसाच्या झाकायला गेले होते, म्हणलं पाऊस चालू होता वरून तर.
गाडी मस्तपैकी क्लीन होऊन निघाली.
तर आता आम्ही गाडी रिव्हर्स घेतोय कारण की वॉश झालेली आहे.
स्टेबल घे, स्टेबल गाणं टाकायला.
चला, आणि आता गाडी स्वच्छ झाली ना, तर आता नीट वाटते गाडी.
तर गाडी एकदम अशी मस्त चकचक झालेली आणि एकदम स्वस्तात गाडी क्लीन झाली तिथं, म्हणजे परवडतं. गाडी जर कधी असं रँडमली मला वॉश करायची आणि खूपच जास्त खराब झाली ना, तर घरी वॉश करण्यापेक्षा ना तिथं वॉश केलेलं कधी पण बेस्ट आहे. आता बरं झालं ते माहीत झालं मला स्पॉट, एवढं घराच्या जवळ असं मला माहीत नव्हतं की वॉशिंग सेंटर एवढं जवळ आहे. तर काही आता आम्ही घर भरणीला आलोय ना, आता हर्षदला पाठवतो. आता हर्षद आहे ना बाहेरून तुम्हाला कम्प्लीट घर दाखवणार आहे. आम्ही जिथं घर भरणीला आलोय, मस्त घर आहे पण, आणि छान इकडे मोकळं वातावरण आहे पूर्ण.
काही मस्त घर होतं, आम्ही तिथं घर भरणीला गेलो, फोटो वगैरे काढले आणि जेवण करताना लय गरमी होत होती. बापरे, मला तर असं गरमीत आहे ना जेवणच जात नाही. तुम्ही कसे जेवले दोघी काय माहिती?
कुठे जेवलो आम्ही पण म्हणजे
जेवल्या ना किती वेळपर्यंत तर जेवत होत्या, मी वरतून बघत होतो.
आम्ही दोघ आम्ही दोघं आम्ही दोघांना जसं कधीच खायला नाही भेटलं असे जेवलो आम्ही.
हा आणि मम्मी तू?
नाही, मी जेवले बाबा, म्हणजे गरमी होत होती पण मग जेवण जेवलो ना आता.
मस्त होतं जेवण म्हणून गेलो.
बट्ट्या नरम होतं, मला एक तर ते लाज वाटत होती, म्हटलं यार मला चुरता येत नाही आधीच भाऊ, सगळे माझ्या तोंडाकडे बघतील. थोडं बरं झालं, बट बट्ट्या आहे ना नरम होतं, त्याच्यामुळे मला चुरायला एकदम सोप्या गेल्या. आणि काही छत्रपती शिवाजी महाराजांची इथं मूर्ती ना इतकी सुंदर दिसते माहिती का, पाठीमागून सूर्य आला इतका सुंदर दिसत होतं माहिती का दृश्य. मी लगेच इथं फोटो वगैरे क्लिक केले. गाडी ना मधून खूप जास्त खराब झाली होती. मी घरी आल्या आल्या ना पहिले गाडीमधून क्लीन करायला घेतलेली. जेव्हा बाहेर मी गाडी वॉश करायला टाकतो ना तेव्हा युजली बाहेरूनच करून घेतो, बट मधून जास्त वॉश करून घेत नाही. त्याच्यामुळे आपल्याकडे व्हॅक्यूम पण होतं, म्हटलं घरच्या घरीच आहे ना मधून एकदा क्लीन करून घेऊ गाडी. मी ना गाडी क्लीन करत होतो, दोन फॅन आले आपले भेटायला, त्यांना आहे ना बॉलवर सिग्नेचर पाहिजे होती, बट त्या बॉलवर उमटतच नाहीये. जर तुम्ही काय करा नंतर मम्मी पप्पाचा फोन घेऊन या, मग आपण फोटो काढू. चलो बाय, खेळा मस्त, एन्जॉय करा.
बाय.
गाडी इतकी खराब झालेली होती माहिती का, बाप इतकी घाण निघाली गाडीतून. गाडीतलं थोडं सामान आहे ना मी आता धुण्यासाठी घरी आणलेलं आहे. तर काहीच मी ना आता ते गाडीतले जे कवर आहे ना ते सगळे धुवून काढतोय आणि इतके मन लावून धुतोय, असं मस्त फेस करून एकदम ते स्वच्छच झाले पाहिजे, कटकटच नको, एकदम मस्त गाडीत बसल्यावर एकदम भारी फील झालं पाहिजे.
हम्म.
मी आज बघितले खूप जास्त खराब झाले होते आणि खूप दिवस झाले धुतले पण नव्हते, म्हणून म्हटलं की एकदा स्वतःच नीट धुवून काढू.
आणि हे बघा एक कवर झालंय, आता दुसरं चालू आहे.
आता आहे ना ह्या ब्रश मधून बघा किती घाण निघणार आहे, हे बघ
हम्म.
काळं पाणीच निघणार आहे अख्खं, त्याच्यात लय धूळ झाली आहे. हर्षदने ना शॅम्पूची बॉटल आणली आणि त्याच्यात पाणी टाकून आणलं, पण जरा जास्त पाणी झालं त्याच्यात.
हम्म.
त्याच्यात थोडीशी ना साबण मिक्स करतो, साबणीचे तुकडे. तर काही माझं गाडीचं सर्व सामान वगैरे धुवून झालेलं आहे आणि आता हर्षद आहे ना माझे शूज बघा ना किती मन लावून मस्तपैकी क्लीन करतोय. Thank you Harshad, but तुला त्याच्या बदल्यात काही भेटणार नाही बरं, चालतं ना?
Welcome welcome मला
ओके कर, छान वॉश कर. तर काही आजचा एक डे टू आणि आज ना हर्षदचा रिझल्ट आहे, काय माहिती हर्षदला किती मार्क पडणार आहे वगैरे. आणि तो जेव्हा पेपर देत होता ना तेव्हा मी त्याला डेली विचारत होतो कसा गेला पेपर, कसा गेला, तो म्हणायचा आउट ऑफ गेला, आउट ऑफ गेला. बघू आता यावेळेस हर्षदला मार्क किती पडतात. हर्षद किती मार्क पडणार आहे तुला?
eighty five something.
Eighty five फटके देईल तू तर आउट ऑफ गेले म्हणला सगळे पेपर. तुला जर सगळे पेपर आउट ऑफ गेले तर मग
Out of नाही, आउट ऑफ नाही, थर्टी फाय थर्टी एट असे.
मग तर नाईन्टी पर्सेंट मार्क पाहिजे तुला, है ना?
नाही पण त्याच्यातून डायरेक्ट थर्टी फाय आले तर थर्टी फायच नाही आत, मग त्याच्यातून अर्धे अर्धे, तर आता एक
म्हणजे एटी एट एटी नाईन असे तर राहतील ना?
I don't know.
I don't know then what you know. चांगले मार्क पाहिजे बरं का.
Yes
तर गाईज फायनली आता हर्षद यांना रिझल्ट घेऊन घरी आलेला आहे. तर हर्षदचा आपण रिझल्ट बघू, लय खुश दिसतोय, म्हणजे नक्कीच चांगले मार्क पडले असणार आहे हर्षदला. हर्षद किती मार्क पडले? तुझा रिझल्ट माझ्या हातात आहे, चल आपण बघू एकदा किती मार्क पडले हर्षदला. तर हर्षदचा आहे ना हे रिझल्ट आहे सहावीचा का?
हा नाही पाचवीचा.
पाचवीचा.
हा सॉरी, तू आता सहावीला गेला ना.
इम्प्रूव्हमेंट सांगितलेलं आहे तुला, शांतपणे वाचायला. हॉबीज काय काय सांगितलेलं आहे? लिहायला, लिहायला आवडतं तुला? अशा तुझ्या हॉबीज नाही आहे. किती मार्क आहे रे?
Eighty eight
अर चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं आहे.
पॉइंट.
अभिनंदन, अभिनंदन. खरंच काय एटी एट का पप्पानी तू शाळा करून आणली?
कर ना याच्यात
नाही, कोणाची शपथ खाऊ आता?
हा, आता कोणाची शपथ काय? हा
याच्यात कॅल्क्युलेशन करणं.
खरं एटी एट.
खरं किती पप्पा?
एटी एट पॉईंट सत्याऐंशी काहीतरी म्हणली मॅडम.
अरे वा, चांगले चांगले, अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. कमी जर पडले असते ना बेटा, तुला बाहेर उभं केलं असतं मग. हर्षद ना अबसेंट जास्त राहतो. दोनशे तेवीस दिवसापैकी एकशे शहाण्णव दिवस नाही अटेंडन्स कमी.
या दिवस अटेंड फक्त दहाच दिवस आहे, पंधरा दिवस आहे.
अटेंडन्स पण सुधार बरं का आता. आणि स्कूबीच इकडं मस्तपैकी लोळणं चालू आहे आणि मी ना रसना बनवलेला आहे, तर रसना पीत बसलेलो आहे. आम्ही काय केलं माहिती का, वरचं जे कूलर होतं ना वेअर हाऊस मधलं, ते खाली आणलंय, थोडासा जुगाड केला इथं. का मस्त वाटतंय, कसं थंडगार वाटतंय ना इथं.
यस,
अरे किती भारी वाटतंय ना.
येस,
अरे तू एवढी भुरकी का दिसतीये?
मी ते प्रमोशनचं शूट केलं आणि त्याच्यामुळे ते फाउंडेशन लावायचं मी तसंच लावून ठेवलेलं आहे.
हर्षद कसं वाटतंय इथं?
एकदम भारी असं वाटतं डायरेक्ट.
हर्षद तर आज लय खुश असेल भैया, अठ्ठ्याऐंशी मार्क पडले ढपोराला.
असं वाटतं इथं एसी लावलेली मस्त थंड.
एसीच आहे ना मग, ती गरीबाची एसीच आहे आपल्या. मी आता थोडंसं बाहेर आलो होतो, थोडं ते सरप्राईजच प्रिपरेशन चालू होतं. बाप लय खुश आहे, डायरेक्ट लय आनंद होतोय आणि लय अभिमानाची गोष्ट आहे. मला लवकर तुम्हाला सगळ्यांना शेअर करायची आहे, बट सध्या मला थोडा वेळ पाहिजे त्यामुळे, नाही तर असं वाटतं मला की यार कधी तुम्हाला सांगतो आणि मोकळा होतो. आता पहिले ना मला खूप जास्त तहान लागली आहे, थंडगार पाणी प्यायचं होतं, पाणी नाही बॉटलमध्ये, पप्पांनी त्यांनी पिलं, थोडंच राहिलेलं होतं.
कसलं
आता कुठेतरी ना थंड पिऊ मस्तपैकी. तर काही जात आहे ना, मी आरोहीला आणि पप्पाला परत गाडी शिकवायला घेऊन आलो. यांचं काही गाडी शिकणं व्हाय नाही, नुसतं शिकवा शिकवा शिकवा, प्रत्येक वेळेस त्यांना इकडे घेऊन येतोय. कधी ट्रेन होते आणि कधी मला कुठे घेऊन जाते काय माहिती. आरोही, नुसतं शिकणं चालू आहे तुमचं, कधी शिकता?
घेऊन जाईल ना तुला लॉंग ड्राईव्हला, नाही तर केव्हा तरी
कधी? पप्पा तरी आता लग्नाला गेले तर गाडी चालवत घेऊन गेले, तुझं काय?
जाऊ ना आपण एकदा गावाकडे जाऊ ना, तेव्हा चालवत नाही मी तुला.
मला नको चालवत नाही, गाडीला नाही चालवत.
ना गाडी चालवत नाही, तू मस्तपैकी बस.
तर आता आरोही मॅडम घेताय गाडी चालवायला, कधी शिकती काय माहिती, एकदा तर फायनल शिकून घे ग. ए भटक भावाने, तिकडे आहे का तू? हा जा. मला आहे ना लवकर या दोघांना आहे ना गाडी ट्रेन करून द्यायची, म्हणजे मला आहे ना माग मस्त असं रिलॅक्स बसता येत जाईल. किती भारी वाटतं ना हर्षद असं बसायला, समोरपेक्षा आहे ना माग जास्त सुकून आहे, असं भारी वाटतं.
यस,
अशी एसीची थंडीगार हवा येते, हा हा हा, सुकून आहे सुकून आहे लाईफ मध्ये. हर्षद तू कधी शिकशील रे गाडी?
अठरा वर्षाच्या नंतर.
अठरा वर्षाच्या नंतर.
नाही, तसं तर मी सातवीतच शिकाल, बट लायसन्स, ड्रायव्हिंग लायसन्स.
चुकली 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 चुकली, गेली गेली गेली.
चांगलं मग कोणत्या साईडला?
तर आता आहे ना पप्पा गाडी चालवत आहे आणि पप्पा इतकी रेस देते ना, हळू गाडी चालवत नाही. समोर सूर्य किती भारी दिसतोय. हळू घ्या पप्पा, हळू घ्या.
दादा, हे बघ मी कसं
हा
चुकीचं इंडिकेटर दिलंय तुम्ही.
हा, झोप झोप. चुकीचे इंडिकेटर दिलंय तुम्ही.
पप्पाची गाडी कधी कधी तर तिसऱ्या गिअरला टर्न खाती. <laughs> फर्स्ट सेकंड तर पाच बी नाही ते ऑन द्या. इंडिकेटर खाली करा पण पुढून जागीच नाही पुढून. हा आता करा सरळ. हा जागीच टर्न नाही घ्यायचा. जान दो सीधे.
आई कशा बसता माहिती का?
मम्मी समोरच बघत बसती.
हम्म. हळू ना, हळू ना, रेस कोण देत आहे?
मम्मीला भरोसा.
हळू ना, हळू, रेस रेस, हळू.
ब्रेक ब्रेक.
गाडी आली ना, खड्डा आहे.
ओ तिकडून घ्या ना गाडी, इकडून कशाला घेतली? काय ओरडताना जोरात.
मम्मीला द्यायचे चालवायला. चालू म्हणायचं, चालू उतर उतरून जायचं, तुम्ही पळून जायचं दोघांनी गाडीत मम्मीला सोडून. तर फायनली आता घरी आलोय आणि अमोल भाऊ आहे ना आपली गाडी ना सर्व्हिसिंग साठी घेऊन गेले होते आपली बाईक. तर बघू कशी दिसते. वा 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 वा, मस्त स्वच्छ दिसते एकदम. चांगली आंघोळ करून आली ती. तिचं आता ऑइल वगैरे पण चेंज केलं आणि एअर फिल्टर वगैरे काय असतं ते पण चेंज केलंय. एक राऊंड मारून येऊ आता, बघू गाडी कशी झाली आहे. तर गाईज लय कुटाने करावं लागले. फायनली नेव्हिगेशन ऑन झालेलं आहे. मला माहीतच नव्हतं, युट्यूबवर बघून मी केली ते पूर्ण सेटिंग. हर्षद हे बघ आता गाडीतच मॅप आहे, आपल्याला कुठं जायचं असलं ना याच्यात मॅप लावता येईल.
येस, आता हा, म्हणजे फोन आपण खिशात ठेवून त्याच्यात बघत राहायचं आणि जायचं.
हा म्हणजे वर्ल्ड मधला पहिला असा राऊंडेड नेव्हिगेशन वाला डिस्प्ले या बाईकला. आज हमारे घर में क्या बन रहा है?
आज हमारे घर में चिकन बन रहा है.
हर्षा तू काय मागर माकडासारखं उड्या मारतोय रे?
बॅकग्राऊंड डान्सर आहे तो.
हा बॅकग्राऊंड डान्सर कुठे चालला?
त्याला ना एक काम दिलं, त्याला एक काम दिलेलं आहे कूलर भरायचं, तर त्या बकेट बघ ना त्याच्याकडे केवढी मोठी आहे.
टॉयलेटला बकेट घेऊन? <laughs> मला वाटलं टॉयलेटलाच चालला काय ती बकेट घेऊन.
जा तू, बकेट भरली असेल.
समोर कूलर बसवलंय ना तर इकडची रूम इतकी थंडी झाली ना, पूर्ण एसी टाईप फील येतोय डायरेक्ट. गरीबाचं एसीच आहे. मॅडम किती वेळ आहे हो, भूक लागली हो मला.
अहो जरा नीट हे केलं ना, म्हणजे फ्राय केलं ना तर भारी बनतं ना.
आहो नको म्हणू मला, ती आहो वाली फिलिंग आहे ना अजून नकोच आहे. तू ऋषीच म्हण, दोन तीन वर्ष आहे ना मला ते ऋषीच म्हण.
अरे आहो म्हण, आपण मोठ्यांना नाही म्हणत का आहो, तसं वाला
अच्छा अच्छा, मोठ्यांच्या पाय पडायचे असतं, आशीर्वाद घे.
असं कधी पण नसतं पडायचं.
किती राहिलं कूलर भरायचं? शंभर पुत्र भाऊ.
नाही, शंभर नाही पाहिजे लगे, एवढी पण नाही लगे.
आप
आपण आहे ना, माझी एकच ख्वाहिश आहे, त्याला आहे ना आपण शेफ बायको आणू, शेफ असलेली, म्हणजे
शेप?
हा, आरोही दिदी खायला म्हणजे.
कुक कुक
अच्छा मग कुकर घेऊन येऊ.
हॉटेल मॅनेजमेंट केलेला पाहिजे तिने.
हम्म, अशीच बायको.
असेल कोणी तर कॉन्टॅक्ट करा लगेच.
नाही नाही गाईस, काही जास्त नका ऐकू, हे काही बी बोलणार आहे.
हा हा लगेच तुझ्यासाठी स्थळ येऊ राहिले. लग गाई ना काय ऐकू म्हणे. आरोही जे काही करते ना ते लवकर कर, कारण मला आहे ना खूप जास्त भूक लागलेली आहे आता. मला आहे ना बिलकुल भूक कंट्रोल होत नाहीये.
आज ना न्यू स्टाईलचं चिकन बनणार आहे आपल्या घरात. पाणी सांडलंय.
न्यू स्टाईल म्हणजे कोंबडी वेगळी आहे का?
नाही म्हणजे काळ्या मसाल्यात होतं ना आपलं, काळ्या मसाल्यात होतं ना, तर आता वेगळी ग्रेव्ही आहे
त्या कोंबडीला तीन तंगडे वाटत. तर कोणत्या कलरची भाजी राहील आज?
रेड कलरची,
ती कायमच राहती.
ब्लॅक राहते ना,
नाही रेड पण राहते, रेड पण खाल्लेली आपण.
पण आज वेगळं आहे रे, वेगळं आहे.
येल्लो कलरची कर.
Green colour, pink, pink, pink colour.
Yellow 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 yellow.
ए पिंक कलरची कर ना भाजी.
जा तू काय बघत होतास, फोन बघत होतास ना, जा.
हर्षद तू तर व्लॉग करायचं विसरूनच गेला रे. तर टांग नीचे कर. तू व्लॉग करायचं विसरूनच गेला.
हा गड्या लक्षातच नाही मला.
अरे आकडे लक्षात नाही मला.
आपण बाहेर गेलतो ना त्यामुळे लक्षातच नाही. मम्मीचा फोन घरी होता.
तुझ्याकडे दोन दोन फोन असून सुद्धा तू व्लॉग करत नाहीये. आणि आरोही मॅडम तुम्हाला व्लॉग करायचे आहे की नाही का सोडून दिलं तुम्ही व्लॉग करायचं?
दोन लवकरच येणार आहे आपला ब्लॉग मस्त पैकी एकदम भारी.
पण कधी लवकर कधी तुमचं मला पण नाही माहिती काही, मला पण कळणार आहे तुमच्या सोबतच की मॅडमचा व्लॉग कधी येणार आहे. मम्मी कुठे गेली होती एवढी मोठी बकेट घेऊन?
यायचा कधी येणार यायचा?
यायचा माहित नाही, यायचा माहित नाही व्लॉग कधी येणार.
यार वन मिलियन करून टाका मग ब्लॉग टाकूयात.
बघ प्रॉमिस,
प्रॉमिस डेली ब्लॉग येणार मग.
जेव्हा एक मिलियन होईल तेव्हा ना.
यस डेली.
तिच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, आरोही व्लॉग चे ना वन मिलियन व्हायला थोडेच फॉलोअर्स बाकी आहे. किती बाकी आहे सबस्क्रायबर बघ बरं का वन मिलियन व्हायला. आरोही व्लॉग. तर बघा हे आरोहीचं युट्यूब चॅनल आहे आणि नऊ लाख छप्पन हजार ऑलरेडी झाले, चौवेचाळीस हजार बाकी फक्त, होऊन जातील तुझे लवकरच.
यस थोडेच बाकी आहे, सो लवकर फॉलो करा, नाही सबस्क्राईब करा.
हा फॉलो सबस्क्राईब. हे बघा मी पहिले ना अनसबस्क्राईब करून दाखवतो. इथं सबस्क्राईब वर क्लिक करायचं असं, आणि हे जे बटन आहे ना बेल आयकॉन, हे ऑल ओव्हर सेट करायचं, म्हणजे जेव्हा केव्हा मी व्हिडिओ पोस्ट करू ना सगळ्यात पहिले तुम्हाला नोटिफिकेशन भेटत जाईल.
नोटिफिकेशन.
आज आपल्याला पिक्चरला जायचं होतं बडे मिया छोटे मिया, पण आपलं मिस झालं.
येस.
आणि तुला कोणी सांगितलं आज ब्रदर्स डे?
मी काय मी इंस्टाग्राम स्क्रोल करत होतो, मग आला happy brothers day thirty April.
मला आहे ना आज माहित नाही ब्रदर्स डे की नाही, बट जे कोणी माझे भाऊ ब्लॉग बघताय त्यांना हॅपी ब्रदर्स डे. हर्षद तुला पण हॅपी ब्रदर्स डे, माझ्या मित्रांना पण Happy brothers day.
Thank you.
तुम्ही भाजी एवढा मोठ्या टोपल्यामध्ये, हा सॉरी कढईमध्ये तू काय करतीये? भाकर फर्स्ट टाइम ट्राय करतीये? तुला येत नाही ना भाकर करता? मला येते, किती सोपी गोष्ट आहे. आणि म्हणजे माझा जसा जन्म झाला ना तसं मला सगळं स्वयंपाक करता येतो, है ना मम्मी?
फक्त करत नाही.
सांग ऑडियन्सला मी किती भारी स्वयंपाक करतो. मग एकदम छान डायरेक्ट बनले का?
बनली माझी भाकरी.
अरे वा, कॉंग्रॅच्युलेशन. तर आता स्वयंपाक वगैरे झालेला आहे, पप्पा पण येतच असतील तोपर्यंत ना आरू आता समोर ताट भाजी ते नेती ना, तर मी पण काहीतरी मदत करतो तिला. मी मिठाचा डब्बा नेतो एवढा मोठा,
वज होईल ना.
अरे दमन जा बर का, पडशील नाही तर.
वजन होणार मला, नका तुम्ही काळजी करू. येस येस, नाही नाही एकदम सावकाश. अरे बाप किती मोठं काम केलं मी. अजून थोडी मदत करतो. अजून काय मदत करू?
जा हे घेऊन जा.
हा ग्लास
हा ग्लास नाही ग्लास.
कोणता ग्लास नाही,
एवढे नाही रे बाबा, ते दोन घेऊन जा, नाही भरून आणायचंय.
तांब्या पण दे ना मग. आणि थंड पाण्याची बॉटल घेऊन जाऊ आपण. एक तर माझी स्पेशल आहे आणि एक रसनावाली ती वरती ठेवून देऊ, आणि एक बिस्लरच्या बॉटलचं झाकण पा, ती बॉटल कोणती आणि ते झाकण कोणतं. मम्मी कधीच कधीच नीट नाही लावू शकणार झाकण.
मम्मीने ते वरून सांगितलं.
हा वरून कुठून आलं आभाळातून?
ते
अरे तू तर कपडे पण चेंज केले. हर्षद तू तर जेवायला पण बसला. मम्मीचं चालू आहे फोन बघणं आणि आता पप्पा आले की सगळे सोबत जेवण करून घेऊ. आणि मित्रांनो त्याचबरोबर वेळ झाली आजचा ब्लॉग या ठिकाणी एंड करायची. तर कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला हक्काने तर भेटूया उद्याच्या ब्लॉग मध्ये.
सबस्क्राईब करा.
तोपर्यंत bye and take care.